नमस्कार, आज मी नवीन ट्रिक आणलेलं आहे. ती ट्रिक आहे सरळ व्याज आणि चक्र व्याजातील फरक. फरक काढण्यासाठी फक्त 5 सेकंद लागणार आहे. काय म्हणलंय? 2 वर्ष. 2 वर्ष म्हणलं की टक्केचं वर्ग करायचं. टक्केचा वर्ग करा 144. फरक किती आहे? 36. लक्षात ठेवा, हे टक्के आहे, हे फरकाची अमाऊंट आहे. मग रक्कम किती असते? 100% असते. 100% म्हणून काय केलं? 100% मानलं आणि एक्स रक्कम मानली. मग 12%चं काय केलं तुम्ही? वर्ग केलं, 2 दशांश सोडून पॉईंट द्यायचं. मग तिरकस गुणाकार केलं, एक्स बरोबर 36 भागिले 144 गुणिले 100. याला जर सोडवलं, हे पॉईंट निघालं की वर 2 शून्य जातात, हे पॉईंट पुसून टाकलं, मग कशाने भाग जाईल? त्याला 12 भाग जाईल. 12 12 144, 12 त्रिक 36, 2 0. परत याला 12 जाईल, 12 1 12, 12 दोन्ही 24, राहिले किती? 6. 12 पंचे 60. म्हणून एक्स बरोबर 25 गुणिले 100 2500. म्हणजे ती रक्कम कोणती असेल? ती रक्कम असेल 2500 रुपये. म्हणजेच 12% दराने 2 वर्षाचे सरळ व्याज आणि चक्र व्याजातील फरक किती असेल? 36 रुपये. मग ती रक्कम कोणती? 2500 रुपये. असेच नवनवीन ट्रिक किंवा